शहापूर येथे घरफोडीचा गुन्हा उघडकीस, दोन अल्पवयीन ताब्यात, 1.14 लाखाचा मुद्देमाल जप्त. शहापूर तालुका हातकणंगले येथील सावली सोसायटी परिसरात घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात शहापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोन्याचे मंगळसूत्र, तीन मोबाईल हँडसेट व मोटरसायकल असा एकूण 1,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे गुन्हा रजिस्टर नंबर 429/2025 BNS कलम 305 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महेंद्र छेडी यादव, वय वर्ष 48, राहणार सावली सोसायटी, शहापूर, तालुका हातकणंगले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11 ते दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 2:30 या कालावधीत त्यांच्या घरात घरफोडीचा प्रकार घडला. फिर्यादी व त्यांची पत्नी जेवण करून झोपले असताना पत्नीने गळ्यातील मंगळसूत्र उशीजवळ ठेवलं होतं. त्याचवेळी ग्रिल नसलेल्या स्लायडिंग खिडकीतून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे मंगळसूत्र व मोबाईल फोन चोरून नेला. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान विना नंबर मोटरसायकल संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अंगझडती दरम्यान त्यांच्याकडून 80,000 रुपये किमतीचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, 26,000 रुपये किमतीचे तीन अँड्रॉइड मोबाईल हँडसेट आणि 8,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची 4X champion motorcycle असा मुद्देमाल आढळून आला. सखोल चौकशीनंतर सदर अल्पवयींनी सावली सोसायटी शहापूर येथील घरफोडीची कबुली दिली. त्यानुसार चोरीस गेलेले सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग श्री विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे व ज्ञानेश्वर बांगर यांनी सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बांगर करत आहेत. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.